राखीव वनात बुलडोझर, सपाटीकरण, वृक्ष कत्तल, I F S one अधिकारीच one संवर्धन कायदे धाब्यावर बसवून पर्यावरणाचे धिंडवडे काढत आहेत. भारतीय वन कामगार सेनेचे अध्यक्ष श्री बबनराव जाधव यांच्या लक्षात येताच कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आता आपण जे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ पाहिलेत हे पुणे वनविभागातील पाचगाव पर्वती वनविहाराचे आहेत. पाचगाव पर्वती वनविहार हा एकोणीसशे शहात्तर साली सुरू झालेला आहे. आज अठ्ठेचाळीस वर्षाची त्यात प्लांटेशन विविध प्रजाती आहेत. चंदन, पेरू, आंबा, चिंच, लिंब अशी विविध अकरा वनं होती. आज ती कुठेही राहिली नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे जे आत्ता जे फोटो चालू आहेत, दुसरा तेरा तारखेचा आजचा तेरा मार्च, जे ट्रक सकाळी लोक फिरायला आलेली आहेत, रात्रभर कटिंग होत आहे. हे महत्त्वाचा मुद्दा की फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट, वनसंवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी खाली राखीव वनात कुठलंही वनेतर काम करताना केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते. इथं मात्र पुणे वनविभागाचे I F S वनाधिकारी हेच स्वतः रात्रभर राखीव वनात बुलडोझर चालवलेत. बुलडोझरही दिसत आहेत इथं फोटोमध्ये. त्यांच्यावर कारवाई कोण करणार? वनाधिकारी जर वन कायदा धाब्यावर बसवत आहेत आणि त्यांच्यावर वनसंवर्धन कायद्याखाली कारवाई व्हायला पाहिजे. अठ्ठेचाळीस वर्षाचं जंगल ग्लिरिसिडियाच्या नावाखाली नष्ट केलं जात आहे. ह्याच्या मागं वनेतर काहीतरी वेगळा डाव आहे. याच्याकडे खरंच सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे.